लाईक करा. लाईव्ह का कट झाला? कमेंट दिसत नव्हत्या बालाजी दादा, कमेंट नव्हत्या दिसत, कमेंटच दिसत नव्हत्या मला. ओके. विजयताई, लाईव्ह बंद. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे ना. Like like done, thank you. Live बंद का झाला? विजय दादा, कमेंट दिसत नव्हत्या कुणाच्या. लाईक करा. Like done, thank you. Like केला आहे, धन्यवाद. कपिल दादा, जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. कपिल दादा नमस्कार. लाईव्ह लाईकच दिस ही दिसत नव्हत्या, कमेंट दिसत नव्हत्या मला, म्हणून बंद केले. मयुरी ताई नमस्कार. नमस्कार कपिल दादा, नमस्कार. झालं का तुमचं जेवण? कपिल दादा, जेवण झालं का? जय भीम, जय भीम दादा. ताई, डोकं शांत ठेवा, टेन्शन घेऊ नको. नाही राजू दादा, राजू दादा, राजू दादा, नाही करत टेन्शन. पण अहो तो सारखा येतोय दोन तीन दिवस आणि तशीच कमेंट करतो. दोन तीन दिवस येऊन तीच कमेंट करतोय, तीच कमेंट. त्याची कमेंट बघून बघून घेत होती बघा मी. मी जेवत आहे ताई, तुझे जेवण झाले का ताई? हो, माझं जेवण झालं बघा.
ताई कोणत्या भाडा भाडखावामुळं तू हायपर हो नको होत जाऊ. कुत्रे रोज भेटतात बरं का. आरती ताई नमस्कार, जेवण झाले का? कशी आहेत कपिल दादा? आणि आता आपल्या लाईव्ह वरती खूप जण येतोय. हो ना मयुरी ताई, असा कुत्र्यावर लक्ष देऊ नको देत जाऊ. अगं किती दिवस येतोय तो माहितीये का? स्क्रीनशॉट मारून ठेवलास का ताई मामा मागच्या कमेंटची? नाही ना, स्क्रीनशॉट नाही मारून घेतला त्याचा कुत्र्याचा. चार पाच दिवस येतोय आणि तसंच करतोय स्क्रीनशॉट मारून. तुमच्यामुळे त्यांच्यामुळे आपलं मूड डिस्टर्ब. हा ना. जय श्रीराम, जय बजरंग बली. अगं व्हिडिओ व्हिडिओ पण टाकायला होत नाही बा मला, रील्स पण बनवत नाही मी. आज तर पिल्लूच्या रील्स टाकल्यात, तर प्लीज पिल्लूच्या रील्स बनवल्या आहेत, पिल्लूचे व्हिडिओ टाकलेत, तर प्लीज पिल्लूच्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा. पिल्लूचे व्हिडिओ बनवलेत आपले बालाजी दादा, पिल्लूचे व्हिडिओ टाकलेत, तर प्लीज सगळ्यांनी बघा, लाईक करा, कमेंट करा. घे थोडं शांत. आत्ताच जेवण झालंय आणि तब्येत पण बरोबर न, पिल्लू झोपली जरा, म्हणून म्हटलं चला म्हटलं एक लाईव्ह घेऊया. नाही तर लाईव्ह पण घेत नाही हो मी, आता किती दिवस झाले लाईव्ह नाही घेत आहे, तब्येत नाही बरोबर वाटत आहे. <coughs> हाय दादा नमस्कार. गार वाटते का रे जरा पोरीला? फॅन कमी कर. ठीक आहे ताई, मी बघतो व्हिडिओ संपूर्ण. बस. तर पिल्लूचे छोट्या मुलीचे व्हिडिओ टाकले तर नक्कीच बघा सगळ्यांनी. आणि छोटी मुलगी आहे तर प्लीज सगळ्यांनी सगळ्यांचे लाईक आले पाहिजे. पिल्लूने महलो की राणी छान डान्स केलाय. हा ना विजय दादा अजून लहान आहे तरी पण प्रॅक्टिस चालू आहे तिची, तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा तिला, कारण की आता जर ती आतापासून केल्यानंतर पुढे ती करेल स्वतःच स्वतः. आणि माझा विचार आहे पुढचं तिला कसं करायचं काय करायचं ते. थोडं झोपून घे घे नको बडबड करू. हाय नमस्कार. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हो बघतो मी प मी ताई. हा ना, कारण की छोट्या मुलीला तर जास्त लाईक जास्त कमेंट आल्या पाहिजेत, कारण की लहान मुलींचे तर व्हिडिओ सगळ्यांना आवडतात. कारण की आपण तर करतोच, पण लहान मुलांचा हाव हावभाव बघून खूप छान वाटतं. ते डान्स करतात, त्यांना काहीतरी असं वाटतंय नाही का. तर केले मला पण खूप भारी वाटलं की म्हणजे आपण व्हिडिओ टाकतो तर कशी ती एकदम कशी भारी ॲक्शन करते, खूप छान वाटलं बघा. तर प्लीज सगळ्यांनी माझ्या मुलीचे व्हिडिओ बघा, एक वर्षाचीच आहे, तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
अं, तुम्ही शेतावर जाता का? चेहरा वगैरे घे, चहा वगैरे घे. हो दादा. बोला. गुड गुड इव्हिनिंग ताई. गुड इव्हिनिंग दादा. झालं का उमेश दादा? चहा वगैरे झालं का? झालं. तर प्लीज सगळ्या भावाने आणि सगळ्या बहिणीने माझ्या मुलीला पण सपोर्ट करा, तिच्या व्हिडिओला लाईक शेअर करा. आता पण एवढे लाईव्ह होतात आणि आणि लाईक कोणच करत नाही. प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आणि एवढे जण लाईव्हला आहे तुम्ही पण प्लीज लाईव्हला लाईक करत नाही, तर प्लीज लाईव्हला पण लाईक करा रे दादा. नो, असं का करताय रे? दादा लाईट नाहीये, ला सो अंधार किती पडलाय, बाहेर पाऊस आहे, काय होणार आहे सांगा? आणि मेकअप करून नाही आले मी तुमच्या समोर. आकाश दादा हाय, नमस्कार. मयुरी मॅडम हाय, नमस्कार. आकाश दादा, झालं का जेवण? प्लीज मला सपोर्ट करा प्लीज प्लीज. हो दादा, सगळ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, सपोर्ट करतो आम्ही तुम्हाला, रिटर्न करते. तर सगळ्यांनी प्लीज लाईव्ह लाईक करा. तुम्ही पण सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा रे सगळ्यांनी. रेखाताई हाय, नमस्कार. रेखाताई, झालं का तुमचं जेवण? तुमचे व्हिडिओ फार छान असतात, शॉर्ट व्हिडिओ मला फार आवडतात तुमचे व्हिडिओ. धन्यवाद विजय दादा, धन्यवाद. हाय दादा, नमस्कार. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एक दोघंच नाही आहेत, तर किती जणी आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करा. कपिल दादा, काय झालं? लाईव्हला थांबत नाही, बोलत नाही जास्त, काय झालंय कपिल दादा तुम्हाला? आली ना ताई? हो ना रेखा ताई. नाही, कपिल दादा पण थांबत नाहीत लाईव्हला. लाईक लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. बालाजी दादा, तुम्हाला सुट्टी आहे का आज? गणेश दादा हाय, नमस्कार. हो मॅडम नमस्कार, तुमचे व्हिडिओ फार आवडतात. धन्यवाद दादा. आज पिल्लूचे टाकलेत व्हिडिओ, तर पिल्लूच्या व्हिडिओला पण लाईक करा सगळ्यांनी प्लीज. योगेश दादा हाय, नमस्कार. का रत्नागिरी. ताई चहा पिला का नाही? नाही दादा. तुम्ही साडी घालत नाही का? हो घालत असते दादा. झालं का चहा? नाही. लाईक केलं ताई, धन्यवाद. तर मी आता लाईव्ह बंद करणार आहे बरं का. आली तर संध्याकाळी येईन, नाहीतर नाही. पण लाईव्ह घेण्याचं मूड निघून गेला. आज रविवार, हक्काची सुट्टी आहे ताई. हो का ताई? तुम्ही कुठे गेलात? कुठे नव्हते गेले, इथेच आहे. जास्त ला जास्त लाईव्ह नाही घेत आहे मी.
तर चला सगळ्यांना बाय बाय. कारण की कोणीच लाईव्हला लाईक पण करत नाही, माझा मूड नसतो. कारण की लाईव्हला लाईक डन करत नाहीत, काय नाही. नंतर किती वाजता लाईव्ह असतात सांगा. विजय दादा लाईव्हला लाईकच पण करत नाही, काय लाईव्हवर येऊन उपयोग आहे सांगा. प्रशांत दादा नमस्कार. ताई नमस्कार, नमस्कार प्रेम नमस्कार. मला थोडं काम हो आहे, तो नंतर बोल. राम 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 राम. चल बाय ताई, संध्याकाळी भेटू. ओके बाय बाय, चला बाय बाय.